फक्त साधा पान हा. चटणी पान, चॉकलेट पान, मग चला रट्टा खाताला आले. तर बघणाऱ्यांना बघू शकता, लोटवाडीला आलोय. अजिंक्य भैयाचा बोकडा आहे आज. ओके.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके. आता बघू आपण.
लोन काढून काय बी घाण वाटून पैसे दे ठरले.
पैसे दाखवतो.
1000 रुपयासाठी लोन काढायचं.
आता वजन काटा पण बघू शकताय, आमची मजा घ्यायला लागलाय वजन काटा.
Six pack.
काय नाव त्याचं? ते काय नाव? सृष्टी. सृष्टी. तर बघणाऱ्यांना बघू शकता, पेरू खाऊन आता गावात चाललोय आपण.
मोठे आहे.
पॉपर्स बघू शकताय. पेरू खाऊन आता लोटवडले आपण. भैयाचा बोकाड आहे. काल कव्हर केलं नव्हतं, गडबडीत गेलतो, आज कव्हर करायचं. कंटेंटसाठी करू शकतोय आपण. जाय चाकवान तुला देतो. ओके, तर बघू शकताय पान कसं बनवलंय बाबाच्या बाप्पांनी. नक्की विजिट करा, मिरज पंढरपूर रोड, सांगोला विद्या मंदिर च्या समोर, सावंत सिद्धार्थ पान शॉप.
बाबासाहेब सिद्धार्थ पानसर.
तर बघू शकताय, बडीशेप वगैरे सगळं घातले नाही का, आणि एक नंबर क्वालिटीचं पान लागतंय.
फक्त साधा पान, फक्त साधा पान.
फक्त साधा पान हा. चटणी पान, चॉकलेट पान, मग चला रट्टा खाताला आले. हो, आहे का? तर बघू शकता, अक्रम महिना चायनीज चालू केले. तर सूप मागवले आपण, एक नंबर टेस्ट आहे, नक्की विजिट करा. Good luck Chinese, Sangola.
आता याय जात जाता लोटवाडीत.
कुणाच आहे?
आपल्या अजिंक्य माने, बिरदेव माने त्यांचं बोकाड आहे. तिथे आल्यावर मी फोन करतो तुम्हाला, तिथे या.
बरं बरं, मी आता निघालो.
हा, या मग तिथं लगेच.
हा हा, आलो.
हा, या.
तर बघणाऱ्यांना बघू शकता, लोटवाडीला आलोय. अजिंक्य भैयाचा बोकडा आहे आज. तर एवढी गँग आलोय, बघू शकताय.
पप्पाला.
पप्पा नाही आले.
बघणाऱ्याने बघू शकताय म्हणा की.
बघणाऱ्यांना बघू शकता.
बघणाऱ्याने बघू शकताय.
हा, डायलॉग केलाय आपला.
चालू नाही, चालू नाही, माहित आहे मला.
हा.
चालू नाही.
हा, चालू नाही. तर पंढरपूर तालुक्यातले सुप्रसिद्ध रील स्टार रुपेश गौरी यांचे वडील आहेत. मामांना भेटून आनंद झाला.
तर मला पण माहित नव्हतं, बबननं सांगितलं मला रील स्टार यांच्या वडील आहेत म्हणून. तर भारी वाटलं आणि बोलण्यातनं यांच्या लय असं प्रामाणिकपणा आणि दुसऱ्यांबाबतीत आदर दिसतोय, तर म्हणून असा व्हिडिओ काढू वाटला. तर छान वाटलं.
पण आपण पण साधे माणसं आहे, आपण साधे माणसं पुढे काय तर असं करत राहायचं.
करत राहायचं.
एकमेकाची साथ असल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही.
हो,
त्यासाठी अवश्य एक भेट घ्या, सगळ्यांचे घ्या.
ओके ओके ओके.
जय हिंद, जय महाराष्ट्र. हा.
ओ मामा, ओ अजून एकदा म्हणा मोठं ना, अजून एकदा म्हणा की. <laughs> हा?
कोणाचा विचार, बटन कोणाचा विचार की.
ओ बटन कुणा दाबायचं? मटन कोणाचं? बर बर, ठीक आहे ठीक आहे.
येऊ का नाही? हुशार आहे बाय माझी.
दिसलाय.
पाणी की खाली.
कांदा नाही का?
चांगला एकदम एक नंबर.
राजमामा कशी टेस्ट? मामा तुम्हाला तर काय हातात घेऊन बघता येणार नाही वजन किती आहे, पण ह्या पिशवीतलं मटणाचं वजन मी 4 किलोच्या खाली म्हणतोय, हे म्हणतोय 4 किलोच्या वर.
किलो म्हणतो 6 किलो 7
आपल्याला माहितच नाही.
6-7 किलो.
हा 6-7 किलो म्हणतोय पप्प्या. तर हजार हजार रुपये चॅलेंज लागले. पप्प्या काय चॅलेंज मध्ये नाही, आम्ही दोघा चॅलेंज मध्ये. तर व्यवहार आता बघू आपण.
लोन काढून काय बी घाण वाटून पैसे दे ठरले, जाड पैसे नसल्यावर आजच्या आज बरं का.
पैसे दाखवतो.
1000 रुपयासाठी लोन काढायचं.
हा जरा शमण्या. तर बघूया आता किती वजन आहे लाईव्हला.
300 4च्या वर 5 आहे बस.
ओके, किती हे येडे 5 किलो खाली गेले म्हणल्यावर वजन त्याचं किती असणार?
5च्या वर आहे. 5 बरोबर. ओ मावशी अरे वजन काटा लेवल आले ना दोन्ही. बर 4 किलो वर तर आहे ना मटन.
काटा बघितलं ना कधी वजन काटा?
4.5 किलो येत आसपास आहे ना.
अरे थम थम तुला नीट सांगतो तुला ऐक. ए थांब नीट सांगतो तुला ऐक.
बोल
5 किलोचं वजन जास्त आहे म्हणल्यावर ते खाली गेलं. आता वजन काटा आपण बघू शकताय, आमची मजा घ्यायला लागलाय वजन काटा. आणि
ओ मावशी इकडे 5 किलो ही किती किलो मटन सांगा तेवढं आम्हाला.
म्हणजे पूर्ण सामान ओके खाली टाकलंय नाही हो, शर्यत लागली हजार हजार रुपये.
हे काय नाही शर्यत लागली, चॅलेंज लावले हो.
चल बघू शकताय स्वप्नील बरोबर चाललोय सांगोलला. कसं होतं भाऊ टेस्टला मटन?
एक नंबर दादा.
करायला कोण कोण होतं?
आणि के माने पप्पू श्री माने, श्री पप्पू माने.
हा विरू काका होतं का नाही आमचं?
हा रॉकी बाय होते.
कसं नियोजन
हे कट करायला बरं का रॉकी बाय रॉकी बाय टाकायचं.
नाही नाही कसं काय करत
चला Rocky bye.
घेऊन पळायला लागला पण रॉकी व्हायला तू.
हो दहशत का नाम रॉकी बाय.
चला भेटू आता.
कुठं भेटायचं?
ओके, तर बघू शकताय आलोय आपण क्रिकेट खेळायला. ए कर हर मैदान फतेह.
धीर जाऊ, धीर या, धीर जाऊ.
सिक्स पॅक रे.
Six six Six.
six pack. ए, चिप्स दाखवतो. सिक्स पॅक दाखव.
हे इथे चेहरा लाव.
हा, लाव आता चेहरा जावा.
हे चेहरा लाव ना.
चेहरा नाही दाखवत.
बरं, हा चेहरा दावा ना होय, बरं हा.
तिथं ती हे करा.
हा.
फेस रिव्हील नाही झालं पाहिजे.
हा.
बरं बरं, ठीक आहे.
अर्धा की आता रे छाताड जाऊ घ्या.
आयुष्यपत टाळ्या.
ए, आता लगेच बंद केलं नाही, बंद काय लगेच नाही. असं कर, असं कर, असं काय तर कर.
या ठिकाणी विशाल बाबांचे आगमन.
नाही नाही, डबल डबल डबल.
जाऊ रे हॅलो.
सगळं धावतंय ते बघा, सगळं धावतंय.
ए, तोंड बघून नाही त्याचं, तोंड बघून.
कसा आहे, कसा सिक्स पॅक, सिक्स पॅक.
तर बघू शकताय, लय दिवसात भावाला भेटलो.
एक नंबर भाऊ, रॅप बी बघतो, एक नंबर मजा येते तुझे बघून. असंच तू करत राहा.
आणि लॉक्स बघतोय ना?
बघतो ना भाऊ.
खरं?
एक नंबर.
हा.
डन.
ओके.
अरे अरे, खा खा खा.
पण दालचा एक नंबर क्वालिटीचा आहे. यारना दालचा राईस संपर्क करू शकताय.
अरे ही लय फोटो आहे तिथे, इथं लय फोटो आहे दोघी.
तर बघू शकताय माझा फोटो एक कोण आहे मी ओळख झूम कर की, zoom.
झूम करू नाहीये. कोण आहे, कोण आहे? हाच तो, हाच तो,
कोण आहे ओळखू शकता? तर बघू शकताय, जेव्हा दाढी पण नव्हती तेव्हापासून सोबत आहे आम्ही.
हा. आता
आता जे त्याला कामं लागली भाव.
आता काय नाव त्याचं, ते काय नाव?
सृष्टी.
सृष्टी. दगड का टाका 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 मारून.
काय म्हणली? काय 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 आलं ते विषय सांग मला.
विषय लय हार्ड झालता, नाही म्हणलेली.
अरे पहिल्यांदा होय म्हणली रे.
पहिला होय म्हणली, खुश झाला घरी. आणि तुला सांगतो काय तर विषय झाला की कॅफे मध्ये गेलतो आम्ही, घेऊन बसलो मध्ये गेलो की आणि येत नाही म्हणली, दगड घातला त्या समाजाच्या ह्याच्या गाड्यावर. सृष्टी.
ते त्याचा झाला विषय.
बरोबर हिच्या डोक्यात रग येतो.
ए नाही, ए काय बोलू?
ए, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
विषय काय झाला, प्रपोज ऍक्सेप्ट केला माझा आणि 3-4 दिवसानंतर आली नाही भेटायला. मी फोन केला आणि का आली नाही भेटायला, तर म्हणली अरे सागर मला तुला सांगायचं आहे, तुला भेटून सांगू शकत नव्हते म्हणून तुला भेटले नाही. आणि मी म्हणलं बोल की काय आलं. तर मी तुझा 3-4 दिवसांपूर्वी प्रपोज ऍक्सेप्ट केलता, का बरं तुला चांगलं वाटावं म्हणून, आणि माझं काय प्रेम वगैरे काय नाही तुझ्या तुझ्यावर म्हणली.
म्हणलं आता ए, सृष्टी दगड घेतला ए, सृष्टी म्हणलं दगड. फक्त हसण्यासाठी केलता हा विषय. आणि आता येतं भामटे काहीतरी बोलायला रागात बिगात.
काय ना, काय ना, काय ना, हा व्हिडिओ सगळा दिसेल तुम्हाला.
तर माझ्यासाठी स्पेशल मयूरनं हा फ्राय बनवले.
सिंगल पलटी.
सिंगल पलटी, डबल शॉट. अरे.